नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजनांची माहिती देत असतो, सरकारी नोकरीविषयी माहिती देत असतो. आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होतील. मी आज आपणास जिल्हा परिषदेतर्फे महिलांसाठी pithachi girani दिली जाते, ती कशी दिली जाते, यासाठी अर्ज कसा करावा लागेल, pithachi girani कोणाकोणाला दिली जाते, त्यासाठी आपल्याकडं कोणत्या अटी व शर्ती असणार आहेत, या संबंधीची सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तरी आपण हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहून घ्या. तसेच या योजनेसाठी लागणारे बँक खाते हे आपले DBT link असणं गरजेचं आहे. लिंक आहे की नाही हे कसं चेक करायचं व DBT link नसल्यास ते DBT link कसे करायचं या संबंधितही मी व्हिडिओ बनवलेला आहे. तो हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर आपण तो व्हिडिओ पाहून घ्या. या व्हिडिओच्या आय बटनमध्ये त्या व्हिडिओची लिंक मी देत आहे. चला तर पाहूया मग pithachi girani महिलांसाठी कशा प्रकारे अर्ज करता येईल. तर हा आहे अर्ज. इथं सातारा जिल्हा परिषदचा एक सॅम्पल अर्ज मी देत आहे. असाच अर्ज आपण आपणास महिला व बालविकास जे कार्यालय आहे तिथं भेटून जाईल, आपले पंचायत समिती तिथं या जिल्हा परिषदच्या तिथं. हा मी सॅम्पलसाठी आपणास वाचून दाखवत आहे. तर हे पहा, वरती पहिल्या रकान्यामध्ये इथं गट विकास अधिकारी पंचायत समिती आपली जी काय असेल तिथं नाव टाकायचं. परत अर्जदाराचं नाव या रकान्यात टाकायचे. इथं अर्जदाराचे नाव टाकायचं. इथं आपली पंचायत समिती कोणती असेल टाकायची. इथं पूर्ण पत्ता टाकून घ्यायचा. तसेच खाली परत दूरध्वनी क्रमांक टाकायचा, आपला जन्म दिनांक, शाळा सोडल्याचा दाखला जे असेल त्यावरचं वय टाकायचं, आपली जात पोटजात जे असेल ते टाकायची, दाखल्यावरती जे असेल ते, आपलं अर्जदाराचं कुटुंब दारिद्र्य रेषेखाली असल्यास त्या यादीतील क्रमांक टाकायचा इथं. त्याच्यानंतर दारिद्र्य रेषेखाली समावेश नसल्यास वार्षिक उत्पन्न आपलं किती आहे ते टाकायचं. आपलं उत्पन्न 1,20,000 किंवा त्याच्या आतील पाहिजे. त्याचा तहसीलदारचा दाखला पाहिजे, तो जोडायचा इथं. अर्जदाराच्या आधार कार्डचा क्रमांक या रकान्यात लिहायचं. परत अर्जदार आधार कार्डची लिंक आहे की नाही ते इथं लिहायचं. ते लिंक DBT link त्यास म्हणतात. DBT लिंकच गरजेचं आहे.
या रकान्यात इथं DBT link लिहायचं. DBT link असेल तरच आपल्या खात्यावरती पैसे जमा होतात. परत त्याच्यानंतर अर्जदाराचा बँकेचा तपशील या ठिकाणी द्यायचा आहे. बँकेचे नाव, बँकेचा खाते क्रमांक, बँकेचा IFSC code, परत अनुसूचित जाती जमाती प्रमाणपत्र तहसीलदारचं ते जोडायचं आहे. परत आपल्या घराचा आटचा उतारा जोडायचा. परत आपल्या घरात MSEBचं लाईटचं कनेक्शन पाहिजे, त्या कनेक्शनची बिलाची प्रत इथं जोडायची आहे. आणि या योजनेचा लाभ मंजूर झाल्यानंतर प्रथम pithachi girni खरेदी करण्यास सहमती आहे काय, तर ती सहमती होय म्हणून दर्शवायची आहे. आणि यापूर्वी शासनाच्या जिल्हा परिषदेच्या पंचायत समिती योजनांचा लाभ मिळाला आहे की नाही ते इथं टिक करायचे. मिळाला असल्यास होय करा, मिळाला नसल्यास नाही टिक करा. आणि हे हमीपत्र एक भरून द्यायचं आहे की मी प्रतिज्ञापूर्वक निवेदन करते की माझ्या कुटुंबाचे अनुसूचित जमातीमध्ये जिथं आपली जमात असेल त्याचं नाव लिहायचं आहे, समावेश आहे असे पूर्ण वाचून हे भरून इथं सही करायची. आणि त्याच्यानंतर असाच एक ग्रामपंचायतीचा दाखला आहे हा, तो दाखला भरून पूर्ण त्याच्यावरती ग्रामसेवकाची सही घ्यायची, आपले ग्रामपंचायतचा सही शिक्का घ्यायचा. आणि परत हे दोन्ही डॉक्युमेंट घेऊन पंचायत समितीत जायचं. पंचायत समितीचा एक असाच दाखला असेल हा, पंचायत समितीचे याच्यावरती नाव लिहून आपल्या अर्जदाराचं नाव लिहून पंचायत समितीचे जे आपले गट विकास अधिकारी आहेत त्यांचा सही शिक्का याच्यावरती घ्यायचा. आणि त्याच्यानंतर कागदपत्र कोणते कोणते अर्जासोबत जोडायचे ते आपण इथं परत पाहूया. तर अर्जदाराचा विहित नमुन्यातील अर्ज वरील दिलेला जो आहे तो, परत अर्जदार दारिद्र्य रेषेखाली अथवा लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1,20,000च्या आतमध्ये असल्याचा तहसीलदारचा पुरावा दाखला जोडायचा. त्याच्यानंतर आपल्या कुटुंबातील एकाच महिलेला किंवा एकाच मुलीला या योजनेचा लाभ घेता येणार आहे, त्याच्यामुळं एकाच महिलेने घेतला असल्याचं हमीपत्र जोडायचं. सदर योजनेचा लाभ जिल्ह्यातील ग्रामीण भागातील 18 ते 60 वर्ष वयोगटातील घेता येईल. अर्जदार याच्या आधार कार्डची झेरॉक्सची प्रत जोडायची याच्याबरोबर. परत अर्जदाराचं बँक खात्याचं पासबुक पहिल्या पानाची झेरॉक्स जोडायची. ते बाकीचे डॉक्युमेंट सगळं DBT link असल्यास होय लिहून ते जोडायचं आहे. अनुसूचित जमातीचा दाखला तहसीलदारचा जोडायचा. परत व्यवसायासाठी आपल्या जागा उपलब्ध असल्याचा आटचा घराचा उतारा जोडायचा. त्याच्यानंतर विद्युत पुरवठा, आपल्याला MSEBचं कनेक्शन लाईट बोर्डाचा असणार आहे, त्याच्यामुळे तिथं घराचं त्या MSEBचं एक लाईट बिल जोडायचं, बिलाची झेरॉक्स प्रत जोडायची. थकीत बिल नसावं, ते चालू भरलेलं बिल असावं व महिला व बाल विकास समितीने निवड केलेल्या लाभार्थ्यांना लाभ मंजूर करण्यात येईल. अशा प्रकारे हा फॉर्म भरून लवकरात लवकर या योजनेचा लाभ घ्या. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ भेटेल व या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर भेटूया मग पुढील व्हिडिओमध्ये.